36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील भालसी येथे 10 दिवसीय श्रामणेर शिबिर आणि धम्म मेळावा संपन्न झाला आहे. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना बुद्धाची पंचशील मानवाचे दुःख त्यांचा मार्ग आहे, मानवाचे दुःख मुक्तीचा मार्ग आहे, म्हणून माणसानं पंचशीलाचे पालन केले पाहिजे. पंचशील ही संजीवनी आहे. श्रामणेर शिबिर धम्मसंस्कार बालसंस्कार केंद्र धम्म केंद्र निर्माण करून त्यांना संस्कार कसे लागतील, बलशाली विद्यार्थी, बलशाली मुले, बलशाली समाज, बुद्धिवान समाज, बुद्धिवान देश कसा निर्माण होईल याचे संस्कार शिबिर घेणे हे महत्त्वाचं आहे. बुद्ध जगामध्ये पसरलाय. भारताला बुद्धिवान बनवायचं असेल तर बुद्धांच्या विचारांची जरूरत आहे, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित पूज्य भंते करुणाशील शील रत्न भंते सत्यान इनडा, राजेश चोर, पगार सिद्धार्थ सावळे, रमेश सावळे, बुद्ध उपासक गणेश खंडारे, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
अवगत करून दिलं. त्या ध्यानाचं मनन चिंतन करणं महत्त्वाचं आहे. बुद्ध धर्मावर आरूढ झाल्यावर बुद्ध धम्माशिवाय आमचं श्रद्धास्थान कोणचं नाही. जोपर्यंत तुम्ही अधिष्ठान करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची ज्ञानाचा अवगत होणार नाही. दुसरी गोष्ट, धम्म बाबासाहेबांनी उपासकाला पंचशील दिलं. जोपर्यंत पंचशीलाचं पालन करणार नाही तोपर्यंत आपल्याला काही मिळणार नाही. पंचशील हे जीवनाची संजीवनी आहे आणि याचं पालन करणं हेच आपल्याला बुद्धिवान बनवतो. बुद्धिवान झाल्यावर धनवान बनवतो, धनवान झाल्यावर सर्वांना गुणवान बनवतो. सारे लोक गुण गातात. आपला संघ आहे, हा संघाचा आदर करणं, संघाला दान देणं, संघाचं संगोपन करणं, संघाने जे जे ज्या क्षेत्रामध्ये जे सांगतील त्यांचं ऐकणं, कुठी बांधणं अनेक आपल्या उपासकाचं काम आहे. यालाच धम्म म्हणतात. हाच बुद्ध धम्म आहे. हेच बुद्ध धम्माचं खरं महत्व आहे. एवढंच पटवाल, एवढं बोलतो आणि माझी दोन
आणि सोबतच शिक्षणासोबत त्या विद्यार्थ्यांना बाबासाहेबांच्या विचारानुसार बुद्ध धम्माचं सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे की भिक्खू लोकांची जी जीवनशैली आहे, त्यांचं जे शेड्यूल आहे ते कसं असते सकाळपासून तर रात्रीपर्यंत. तर शिक्षणासोबतच ज्या प्रकारे पद्धतीने बाबासाहेब म्हणतात की मनुष्य मात्राला शिक्षणासोबत शिलाची आणि धर्माची सुद्धा गरज असली पाहिजे. तर आपण या ठिकाणी जे जेतवन धम्मभूमी निर्माण करत आहोत त्याचा मागचा संघर्ष मोठा आहे. आपल्याकडे अल्प वेळ असल्यामुळे आपण विस्तारित सांगू शकणार नाही, पण एवढंच सांगायचं आहे की या जेतवन धम्मभूमीवरती शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना शील आणि नैतिकता हे पण आपण या
येऊन 10 दिवस धम्माचं प्रशिक्षण करतात. यावर्षी 31 श्रामणेर म्हणून त्यांनी दीक्षा घेतली आणि 10 दिवसापर्यंत शील, समाधी आणि प्रज्ञा या 3 गोष्टीचा त्यांनी अभ्यास केला. आपल्या घरी परिवारामध्ये कशा प्रकारे आचरण करावं, उपासकांचा जो सर्वश्रेष्ठ धर्म आहे, जो गृहस्थांनी आपल्या जीवनामध्ये त्याचं पालन करावं, अशा प्रकारचं शिक्षण मार्गदर्शन त्यांना या 10 दिवसामध्ये लाभलेलं आहे. आणि संध्याकाळच्या सभेमध्ये आजूबाजूच्या परिसरातील दारापूर, चंडिकापूर, उपराई, मार्कंडा, टाकरखेडा या सर्व आजूबाजूच्या परिसरातील सर्व उपासक आणि उपासिका संध्याकाळच्या सत्रामध्ये उपस्थित राहून त्यांच्यासाठी सुद्धा धम्माचा लाभ या ग्रामीण क्षेत्रामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. हे क्षेत्र
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.